नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माहिती अधिकार कायद्याचा प्रसार मोठ्या प्रमाणावर होणे ही काळाची गरज. माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार. कोरेगाव पंचायत समितीत माहिती अधिकार दिन साजरा. माहिती अधिकार कायद्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रशासनामध्ये काय चालते याची नागरिकांना माहिती मिळू शकते. माहिती अधिकार कायद्यामुळे असंख्य अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळाला आहे. त्यामुळे माहिती अधिकार कायद्याचा प्रसार मोठ्या प्रमाणावर होणे ही काळाची गरज बनली आहे, अशी अपेक्षा माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी व्यक्त केली. कोरेगाव पंचायत समिती कार्यालयात शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी यांना माहिती अधिकार कायद्याविषयी माहिती देताना सुतार बोलत होते. सेवानिवृत्त सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील भस्मे, सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, माहिती अधिकार कार्यकर्ते अजमुद्दीन मुल्ला, कनिष्ठ प्रशासन अधिकारी राजेंद्र शिंदे, दीपक फडतरे यांच्यासह प्रशासकीय खाते प्रमुख उपस्थित होते. माहिती अधिकार कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणेने गतिमानतेने काम करणे आवश्यक आहे. सर्वसामान्य नागरिक हा कररूपी सरकारकडे पैसा जमा करत असतो. या पैशातूनच सर्वसामान्यांची कामे सरकार करत असते. त्यामुळे नागरिकांसाठी माहिती अधिकार कायद्याचा वापर करणे हा हक्क आहे. माहिती अधिकार कायद्याखाली माहिती मागितली म्हणजे काहीतरी वेगळे मागितले असं समज करून घेणे चुकीचे आहे. जे दैनंदिन कामकाज आहे त्यातीलच माहिती हे सामान्य लोक घेत असतात. विशेष करून ज्याच्यावर अन्याय होतो तोच माहिती अधिकार कार्याचा वापर करतो. त्यामुळे अधिकाऱ्यांना अथवा कर्मचाऱ्यांनी कामकाज करत असताना कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली तर पुढे अडचणी निर्माण होणार नाहीत, असेही सुतार यांनी निदर्शनास आणून दिले. लालासाहेब गावडे यांनी स्वागत केले आणि कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका विशद केली. ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी संजय कुमार बाचल यांनी प्रास्ताविक केले. कृषी विस्तार अधिकारी संजय बर्गे यांनी सूत्रसंचालन केले. लेखा शाखेचे वरिष्ठ सहाय्यक नीलकंठ आंधळकर यांनी आभार मानले. प्रशासन विभागाचे वरिष्ठ सहाय्यक सुहास देशमुख यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
परंपरेनुसार या सर्वांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे किंवा आपली ती परंपरा आहे. तर मी यापुढे संजय बर्गे साहेबांना विनंती करतो की त्यांनी यापुढचे सूत्र माझ्याकडून स्वीकारावे.
आजच्या या माहिती अधिकार कार्यशाळेसाठी आपण ज्यांना बोलावलेलं आहे. त्या सर्वांचा सुरुवातीला सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. मी पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी लालासाहेब गावडे यांना विनंती करतो की त्यांनी सुरुवातीला माहिती अधिकार कार्य म्हणजे या संदर्भात सखोल माहिती असलेले आणि आपल्या कोरेगाव पंचायत समितीमध्ये ज्यांनी सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे असे सुनील भस्मे साहेब यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा मी अशी विनंती करतो.
किती बघा फक्त सत्कार सत्कार ही शूटिंग चालली.
आजच्या कार्यक्रमाचे जे आपले दुसरे जे सत्कार पाहुणे आहेत ते आमचे मित्र दत्तात्रय सुतार, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत.
काढला किती काढले किती? अरे शूटिंग चालली.
अतिशय पोटतिडकीनं ते प्रत्येक विषय मांडत असतात. आम्हालाही त्यांचा अनुभव आलेला आहे. त्यांच्याबरोबर पुण्याला वाऱ्या करण्याची वेळ आम्हालाही आलेली आहे. परंतु त्यातून म्हणजे नेमकं काय माहिती अधिकाराचं खरंच म्हणजे सखोल ज्ञान त्यांना आहे आणि त्यांच्या ते आता आपल्याला त्याबद्दल माहिती सांगतीलच. त्यामुळे त्यांचाही सत्कार पंचायत समितीचे आमचे आपले सहाय्यक गट विकास अधिकारी गावडे साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती.
कुठं काढ, कुठं काढ, कुठं काढ, काढ नाही असं काढलं काढ, नीट काढलं. इकडे इकडे फोटो येतो रे, फोटो
आपले माहिती अधिकार कार्यकर्ते आमच्या कोरेगावचे पत्रकार अलीमुद्दीन बाबालाल मुल्ला हे आपल्याला माहीतच आहे की अतिशय चांगल्या प्रकारे ते पत्रकार आहेत.
असू दे, हे काढतो त्यांचं काढ.
त्याच पद्धतीनं विविध ठिकाणी जिथं जिथं बाचल साहेबांनी सांगितलं बाबा अन्याय होतोय ते पोटतिडकीनं अगदी मांडत असतात त्यांच्या पत्रकारितेतून आणि विविध माध्यमातून.
कशाचा आवाज आहे?
त्यांचा सत्कार पंचायत समितीचे आपले विस्तार अधिकारी बाचल साहेब यांनी करावा अशी मी विनंती करतो.
काढ फोटो, फोटो फोटो काढलं.
तसेच आपण सर्व उपस्थित राहिलात त्यामुळे आपण सर्व उपस्थितांचेही स्वागत करतो आणि या कार्यशाळेला भस्मे साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी माजी कोरेगाव यांनी सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
माझी ओळख कावळे साहेबांनी आणि बर्गे साहेबांनी करून दिलेलीच आहे, पण बरेचसे चेहरे जरा मला नवीन वाटत आहेत, म्हणून मी एक 2 मिनिटात फक्त माझी ओळख करून देतो. मी सातारा जिल्हा परिषदमध्ये 35 वर्ष सेवा केलेली आहे. पंचायत समिती कोरेगावमध्ये ABDO म्हणून ते कामकाज केलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये कामकाज करत असताना माहितीचा अधिकार, जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम, ग्रामपंचायत ॲक्ट, सेवा हमी कायदा, अभिलेख वर्गीकरण या विविध विषयावरती प्रशिक्षण दिलेलं आहे.
पुढे पुढे इथेच दे.
त्याच्यानंतर सेवानिवृत्तीनंतर यशदाला माझी मास्टर ट्रेनर म्हणून निवड झाल्यानंतर यशदाच्या माध्यमातून शाश्वत विकासाचा असेल, ग्रामपंचायत कायद्याचा असेल, माहिती अधिकार असेल, असे विविध प्रशिक्षण देण्याचं मी काम करतो. आता ते महत्त्वाचं नाही, आपण मूळ विषयाकडे वळूया. माहितीचा अधिकार. माहितीचा अधिकार कायदा केव्हा झाला सांगेल का? बरेचसे सांगू शकेल. तुमचा आढावा मी नाही घेणार बरं का. आमची एक प्रशिक्षणाची एक पद्धत असते की लोकांना ज्या गोष्टी माहिती नाहीत त्याच फक्त सांगणे. ज्या गोष्टी माहिती आहेत त्या जर सांगत बसलो मी तर तुम्हाला वाटेल की हे आम्हाला सगळंच माहिती आहे, नवीन तुम्ही काय सांगताय. म्हणून मी प्रशिक्षणाच्या पद्धतीची मेथड वापरतोय. नाहीतर तुम्हाला वाटेल हे लगेच ABDO होते, आता ह्यांनी आढावाला माझी सुरुवात केली, असला काही प्रकार कोणी. माहितीचा अधिकार कायदा केव्हा झाला?
दोन.
2005. माहितीचा अधिकार कायदा केंद्राने 2005ला हे केला आणि संपूर्ण भारतभर 12 ऑक्टोबर 2005ला लागू केला. आता माहितीचा अधिकारचा उद्देश काय होता? नागरिकांना माहिती सहजासहजी उपलब्ध व्हावी, शासनाच्या ह्याच्यामध्ये पारदर्शकता राहावी, शासकीय कामकाजामध्ये नागरिकांचा सहभाग वाढावा आणि शासनानं जे जे काही निर्णय घेतले ते निर्णय कशा पद्धतीने घेतले त्याचं उत्तर जाब विचारण्याचा अधिकार जनतेला होता, बरोबर ना? आणि यासाठी आपल्याला हा माहितीचा अधिकार कायदा हा लागू झाला.
हे जरा असं धर. धरून नुसतं बस. सरळ धर.
इथपर्यंत लक्षात आलं? आता बऱ्याच वेळा काय होतं की माहिती लोकांना माहिती नसतं, माहिती कोणाकडे मागावी, माहिती मागावी हा माहिती नसतं. तर नागरिकांना ज्या ज्या विभागाची माहिती हवी आहे त्या विभागाच्या
किंवा इथं असं झालंय, तुम्ही उत्तर देऊ शकता का? नाही देऊ शकत. म्हणून हा माहितीच्या अधिकारात उत्तर देण्याचा तुम्हाला अधिकार आहे आणि त्यांनाही मागण्याचा अधिकार आहे. परंतु माहिती अधिकारात अर्ज मागस्तोवर माझी तर पहिली भूमिका अशी आहे की कार्यालयातील प्रत्येक खालच्या स्तरावरच्या कार्यकर्ते म्हणजे कर्मचाऱ्यांनी पारदर्शकता, विलंब न लावणे आणि वेळेत माहिती कामकाज करणे हे जर केलं तर माहिती अधिकार हा नष्ट होईल, काही गरजच लागणार नाही त्याला माहिती अधिकारात माहिती मागण्याचा. त्यासाठी त्या कामकाजात सुधारणा व्हावी. हे अर्ज आपल्याकडे माहिती अधिकाराचे काय येतात तर कुठं चुकीचं होतंय, कुठं काय होतंय हे बघण्यासाठी अर्ज येत असतात आणि त्याला उत्तर देता देता तुम्हाला भरपूर त्रास होत असतो. पण ते त्रास न घेता तुम्ही जर माहिती अधिकाराचा पूर्ण वाचन केलं आल्या आल्या की अर्ज काय आहे आणि याची नक्की भूमिका या अर्जाची त्या व्यक्तीची काय आहे ही जर तपासली बारकाईनं तर तुम्हाला त्या अर्जाचं माहिती देण्यास काही विलंब होणार नाही. दुसरी गोष्ट, माहिती अधिकारातली माहिती मागताना तुम्ही पहिलं त्या अर्जदाराकडे ती तुच्छतेनं बघता, कशालाही माहिती माहिती तर सुरुवात होते, काय गरज आहे या माणसाला माहिती मागायची. मग तिथनं तुमची मानसिकता बदलली की तुम्ही माहिती द्यायला विलंब होतो, त्यात तुम्ही लक्ष देत नाही, टाळाटाळ करता, मग तुम्ही परत माहिती अधिकारावर अर्ज टाकत राहता. मग माहिती अधिकारातली माहिती मागितली आपल्याकडं आहे, समजा यांच्याकडे माहिती आहे आणि ती जर मी म्हणलं जाऊ द्या भस्मे सरांची माहिती आहे मी कशाला आता लगेच त्यांना सांगू, जाऊ द्या म्हणून, मग तुम्ही तुमचा बोजा डोक्यावर ठेवणार, ते तुमचा आलेला बोजा तुम्ही त्यांच्याकडे टाकून द्या, काय असेल त्यांचं ते बघते, तुम्ही अडचणीत येऊ नका. आणि तेच प्रकार आता कार्यालयात मी आता 11 तालुक्यात फिरताना बघतोय, काय होतंय प्रत्येकजण प्रत्येकाला त्रास द्यायचा उद्देश कमी करते, आपल्या जशी भावकी असते त्या पद्धतीने भावकीत कुणाला त्रास होणार म्हणून जशी जबाबदारी घेतात तशी इथं कर्मचारी बी घेतात. अशी मला अगदी म्हणजे माझा अनुभव आहे. मग ज्या अधिकाऱ्यावर ती कारवाई करण्याचं म्हणजे समजा ती कार्यवाही करण्यासाठी अर्ज दिलाय त्या माणसाकडे द्यायचा विषय आपला संपवून टाकायचा, तो माणूस त्याच्या पुढची बघेल आणि जो कोण जबाबदार असेल त्या गोष्टीला तो विषय क्लोज होईल, त्याला माहिती वेळ भेटेल, त्याला काय करायचं ते करू दे, त्याला अधिकार आहे. जो चुकीचा वागलाय त्याला कायदेशीर काय करायचं तो त्याला तो करेल, पण तुम्ही तुमच्या उरावर घेऊ नका कुठल्या गोष्टी. अशा पद्धतीचं कामकाज होत असल्यामुळं माहिती अधिकारातले अर्ज वाढत चाललेले आहेत. त्यातला विषय असा आहे की आपल्याच कार्यालयातले काय करतात, अर्ज वाचत नाहीत पूर्ण, त्याचा अभ्यास करत नाही, काहीतरी माहिती देतात आणि त्यात तो पॉईंट शोधत असतो. मग त्याला वेगळंच पत्र गेलेलं असतं की त्या वेगळ्या पत्रावरती परत माहिती अधिकार टाकत असतो. आणि कार्यालयीन कामकाज करताना कार्यालयीन कागद बाहेर देताना माहिती अधिकाराचा जर अर्ज असेल तर त्याच्यावर बोध चिन्ह पाहिजे, बोध चिन्हाचा शिक्का असल्याशिवाय तो कागद बाहेर गेला नाही पाहिजे. माहिती अधिकाराचा शिक्का असल्याशिवाय त्याच्यावर जनमाहिती अधिकाऱ्याचा शिक्का असल्याशिवाय तो कागद बाहेर गेला नाही पाहिजे. कारण माहिती अधिकारातली माहिती ही कार्यालयीन कामासाठीच फक्त वापरता येते, ती इतर ठिकाणी वापरता येत नाही. पण तुम्ही काय करता, तशीच माहिती देता, तो कागद कोर्टात इतर ठिकाणी तो वापरला जातो, त्याचा दुरुपयोग करतात लोक आणि त्या अनुषंगानं तुम्हाला माहिती अधिकार अर्ज जास्त येतात.
कार्यालयाचे पूर्वीचे आदरणीय कुटुंब प्रमुख आदरणीय भस्मे साहेब, त्याचप्रमाणे आमचे स्नेही श्री दत्तात्रय सुतार, पत्रकार श्री मुल्ला आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि पंचायत समितीमधील सर्व वर्गातील कर्मचाऱ्यांना माहिती अधिकाराबाबत योग्य ते मार्गदर्शन केलं आणि आज या ठिकाणी त्यांचे अमूल्य ज्ञान या कर्मचाऱ्यांना प्राप्त झालं. तर मी पंचायत समितीच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीनं आदरणीय बसमे साहेब, सुतार साहेब आणि मुल्ला साहेब यांचे आभार मानतो आणि आजचा या माहिती अधिकार दिनाच्या कार्यक्रमाचा समारोप झाला असं जाहीर.